लॉकडाऊनच्या काळात अनेक दिवसापासून मंदिरे बंद होती, मात्र शासनाच्या निर्णयानंतर सोमेश्वर येथील बालाजी मंदिर विधिवत पूजा करून तसेच पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे आणि त्यांचे पती महेश हिरे यांच्या हस्ते आरती करून उघडण्यात आले. नागरिकांना दर्शनासाठी हे मंदिर आता खुले झाले आहे. गेल्या नऊ महिन्यापासून कोरोनाच्या महामारीमुळे बंद असलेल्या मंदिर राज्य शासनाने नुकतेच उघडण्याचे आदेश दिले. त्यामुळे राज्यातील पाडव्याच्या मुहूर्तावर सर्वच मंदिरे मोठ्या उत्साहात उघडण्यात आले. या धर्तीवरच Nashik मधील बालाजी मंदिर देखील उघडण्यात आले. यावेळी सीमा हिरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज दिवाळी पाडवा, अतिशय शुभ दिवस, साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला असा हा दिवस. आजच्या दिवशी पूर्ण देशभरातले मंदिरं हे सुरू होत आहेत आणि खूप चांगला निर्णय हा सरकारने घेतला आहे. मध्ये बरेच दिवस गेले, चांगले चांगले उत्सव गेले, श्रावण असेल, अधिक महिना असेल, त्या काळात अनेक भाविकांनी वाट पाहिली की मंदिरं उघडली जावी, परंतु या सरकारला उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं मला वाटतं. कारण खूप उशिरा मंदिरं त्यांनी उघडलेले, मदिरा आधीच त्यांनी सुरू केल्या. आता देखील लोकांनी मंदिरं जरी सुरू झाले तरी त्यांनी मास्क वापरला पाहिजे, सोशल डिस्टन्स ठेवलं पाहिजे आणि आपली स्वतःची काळजी घेऊन मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं.
बालाजी देवावर अनेक भाविकांची श्रद्धा असल्यामुळे गंगापूर रोड येथील बालाजी मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मंदिर ट्रस्टकडून सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून सॅनिटायझिंग व मास्कचा वापर करून भाविकांना दर्शनाचा लाभ देण्यात येत होता. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट कमलाकर तिवडे, सातपूर येथून.